तुम्हाला गरज नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यात प्रत्येकाने एक झाड लावा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. समाज प्रबोधनाचं काम करतो. नक्की तुम्ही मला झाड लावून फोटो पाठवल अशी अपेक्षा. पाणी अडवा, पाणी जिरवा, पोरांना घरी ठेवू नका. गावागावात ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी एकत्र या. वाड्या वस्त्यावरती एखादं मंदिर कमी बांधा, पण गावातल्या शाळा डिजिटल करा. पैसा खर्च करायचा असेल शिक्षणासाठी खर्च करा. काही काही गावात गेल्या स्मशानाचे घाट 1.5-1.5 कोटी रुपयाचे आणि जिल्हा परिषदेच्या खोल्या पडलेल्या दुर्दैव आहे. मी थोडं शिक्षणाला महत्व देणारा कीर्तनकार आहे. ग्रामदैवताचे कळस सोन्याचे बस तुम्ही याच्याशी आपलं दुमत नाही, पण तेवढंच शिक्षणाला महत्व द्या. आणि माता भगिनी, 12 वर्षाचं लेकरू होईपर्यंत लेकराच्या हातात जास्त मोबाईल देऊ नका. 80 वर्षाचं म्हातार बिना चष्म्याच पेपर वाचतंय. 4-4 वर्षाच्या पोराला चष्मे लागले. एवढं प्रबोधन घरी न्या. तरी आले आमच्या परिसरामध्ये नेवाशा तालुक्यात किंवा मी जिथं राहतो पारनेरला, जिथं आपली भेट होईल तिथं दोन शब्द प्रेमाने बोला. फक्त मी तुमच्या परिसरात कोणत्याही कार्यक्रमात येऊ, प्रवचन येऊ, दहाव्याच्या कीर्तनाला चला, त्याच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या सप्त्याला येऊ, जिथं भेटल तिथं दोन शब्द प्रेमाने बोला. उगले महाराज, तुमचं प्रवचन कीर्तन या या ठिकाणी ऐकलं बा, तेच दोन शब्द बरोबर नाही. तुम्ही कितीही पैसा कमवला आणि मी कितीही बँक बॅलन्स कमवला, मेल्यावर कुणी बांधून नेत नाही. ही प्रथा अजून चालू झालेली नाही, ही प्रथा चालू पण होणार नाही. त्याच्यामुळे दोन शब्द प्रेमाने बोला. त्यांच्या माध्यमातून आला दादा, तुमचे धन्यवाद. माझ्यावरती नितांत प्रेम करणार तुम्ही तुम्हाला पाहिलंच म्हणजे सभापती सुरुवातीला बोलून गेले. तुम्ही या ठिकाणी उपस्थिती बऱ्याच वेळेस आपल्या परिसरामध्ये भेट झाली. इकडं सरपंच मंडळी, तुम्ही सगळे मला नावं परिचित आहे, दिलगिरी व्यक्त करतो. तारीख तशी ऍडजस्ट होत नव्हती, पण आमच्या रोहिताला टाकळकरांचं माझ्यावरती प्रेम नाही म्हणे महाराज, तुम्हाला 8:30-9 पर्यंत आम्ही सुट्टी देतो, आमच्याकडे लवकर धावा होतो म्हणे. आणि तसं पुणे जिल्ह्यात माझ्यावर एवढं प्रेम आहे महाराज, या 6 महिन्यात मी 47,000 किलोमीटरचा प्रवास केला. डोक्याच्या केसाला धक्का नाही. या 30 दिवसात 87 कार्यक्रम झाले. रोजचे 3 एक टप्प्यात आले, 4 26-27 रनिंग वय आता चालू आहे. अजून भरपूर प्रेम आशीर्वाद मला तुमचे घ्यायचे. असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी तुम्ही ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सेवेला पूर्णविराम देतो. फक्त आता महत्वाचे श्रद्धांजली एक 5-7 मिनिटात होतील, जास्त घेणार नाही, सोडायची नाही. शेवटचं वाक्य माझं ब्रह्मचार्याचं वाक्य. माझ्यासाठी तुम्ही वेळेपेक्षा जास्त बसलात 8:30 पर्यंत. पसायदान झाल्याशिवाय कोणी जागा सोडायची नाही, आणि जो जागा सोडेल तो जागा सोडेल. त्याच्या त्याच्या हिमतीत प्रयत्न करा. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
असे आळंदी पंढरी वारकरी संप्रदायातील भूषण युवा कीर्तनकार हरिभक्त परायण अक्षय महाराज उगले महाराज, आपण एक सुश्राव्य चांगली कीर्तन प्रवचन रूपी सेवा संपन्न केली आहे. महाराज, आपला सन्मान होतोय. महाराजांना सन्मानित करण्यासाठी पीडीसी बँकेचे अधिकारी सन्माननीय नागापूरचे पवार साहेब, राजूला सहकारी बँके विविधकारीचे अध्यक्ष सन्माननीय शांताराम शेठ पाटोळे आणि कोरेगाव नगरीचे माजी सरपंच रखमाजी शेठ गोगावले, आपणास विनंती, आपण महाराजांना सन्मानित करण्यासाठी यावे. सरपंच सन्माननीय राजेंद्रजी टाकळकर, आपणास विनंती, आपण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी यावं.
उपस्थित माता पिता आणि बंधू भगिनी, पवित्र अशा भीमाच्या तीरावरती अत्यंत दुःखित अंतःकरण जमलेला आमचा टाकळकर परिवार, टाकळकर परिवाराचे सर्व नातेवाईक, आपले परिपाहुणे, त्याचबरोबर मेदगे वय वर्ष 80 यांची दशक्रिया या ठिकाणी संपन्न होत आहे. आजींचं महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे आपला संपूर्ण प्रपंच करून या मेदगे आजी आपल्यातून गेलेले आहेत. असो, त्यांचं दुःख म्हणजे दुःख आहे ते जाणं म्हणजे, परंतु आमच्या सुनीतावहिनींच्या बाबतीत बोलायचं म्हटलं, वय वर्ष 53, त्यांचं अजून देखील जाण्याचं वय नव्हतं. मगाशी सभापतींनी सांगितलं शरदराव घुले पाटलांनी की आता त्यांचं कुठेतरी सुखसमाधानाने प्रपंच करण्याचं, मुलांच्या हयातीमध्ये आज आपलं प्रपंच असा रुळावर आल्यासारखा होता. आमच्या जवळच्याच कुटुंबातील, आमच्या कुटुंबातील ही भगिनी असल्यामुळं आम्हाला इथंभूत सगळी माहिती होती की किती हालामध्ये, अपेक्षामध्ये आपला प्रपंच पुढे नेत असताना आज मुलं कर्तृत्वात आली आणि या मातेला 53 वर्षी आपल्यातून जाणं झालं. आज ही माता गेल्यामुळं दोन चिरंजीव, एक मुलगी ही आज आई विना पोरगी झाली. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आज किती काही महाराजांनी सांगितलं, उद्बोधकाचं प्रवचन या ठिकाणी केलेलं आहे, मनाला भावेल असं प्रवचन या ठिकाणी केलेलं आहे, परंतु या आज तिन्ही पुत्रांना आपली माता मिळणार नाही. त्यांच्या जाण्यामुळं आमच्या टाकळकर परिवारावर जे दुःख झाले ते दुःखातून सावरण्याची परमेश्वराने या कुटुंबाला ताकद द्यावी. आम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीने, टाकळकरवाडी ग्रामपंचायत सोसायटी असेल, कैलासवासी ज्ञानेश्वर गणपतराव टाकळकर विद्यालय असेल, या तिन्ही संस्थांच्या वतीनं, सर्व आमच्या गावातील ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं या मातेला आदराने आदरांजली
आणि अर्पण होतील. तत्पूर्वी टाकळकर परिवाराच्या वतीनं काही देवदेवतांना आणि धार्मिक स्थळांना देणगी देण्यात येत आहे. कैलासवासी सौभाग्यवती सुनीताबाई पंडित टाकळकरांच्या स्मरणार्थ कैलासवासी ज्ञानेश्वर गणपत टाकळकर विद्यालयासाठी देणगी देण्यात येत आहे. घेण्यासाठी सन्माननीय दत्तात्रय पोपट टाकळकर आणि देण्यासाठी दिवशांची वाळूज. विनंती आपण देणगी देण्यासाठी रासोबा महाराज प्रासादिक भजनी मंडळ टाकळकरवाडी घेण्यासाठी मनोहर सीताराम टाकळकर आणि देण्यासाठी सुदामजी माशेरे माजी पंचायत समिती सदस्य. आपणास विनंती आपण यायचंय.
कैलासवासी चौपाटी जिल्हा परिषदचे कार्यक्षम जिल्हा परिषद सदस्य बाबाजी शेठ काळे आणि देण्यासाठी बाबाजी शेठ काळे आणि घेण्यासाठी पंडितरावजी पवार विनंती आपण समोर या. मंडळ टाकळकरवाडी घेण्यासाठी साहेबराव किसन टाकळकर आणि देण्यासाठी सुभाषराव बोराडे विनंती आपण समोर या. यायचे आणि उपस्थित सर्वात शेवटी भावपूर्ण सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जिल्हा परिषदेचे कार्यक्षम जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय बाबाजी शेठ काळे.
पावनभूमीमध्ये ज्यांचा दशक्रियाविधी ह्या ठिकाणी संपन्न होत आहे ते अखंड सौभाग्यवती सुनीताताई पंडित टाकळकर आणि गंगा भागीरथी बारकाबाई गणपत मेदगे या दोन्ही मातेंचा त्या ठिकाणी दशक्रियाविधीचा कार्यक्रम अतिशय दुःखित अंतकरणात या ठिकाणी संपन्न होत असताना जमलेले ह्या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, कला, क्रीडा, उद्योग, व्यापार ह्या सर्व क्षेत्रातील आजी माजी सहकारी, त्याचप्रमाणे मेदगे आणि टाकळकर या कुटुंबियातील सर्व आप्तेष्ट इष्ट मित्र मंडळी उपस्थित माता पिता बंधू आणि भगिनींना त्या मातेंना आपण अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला. त्याबद्दल मेदगे आणि टाकळकर कुटुंबियांच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आभार मानतो. आताच या ठिकाणी संत वाङ्मयाचे काल अभ्यासक हरिभक्त परायण उगले महाराज यांनी आपल्या प्रबोधनामधून ह्या ठिकाणी मनुष्याने कशा प्रकारे जीवन जगावं, वागावं हे सर्व ह्या ठिकाणी त्यांनी आपल्या प्रवचनाच्या विश्वरायांनी सांगितलेले आहे. जे जे असेल प्रारब्धी तेथे न चुके कर्म कधी, होणारा सारखी बुद्धी कर्मरेषा प्रगती, न कळे पुढील होणार भूत भविष्य हा विचार, कर्म धर्म तदनुसार भोगणे लागे ते सर्व हे भोगावंच लागतं. महाराजांनी सांगितलं, मगाशी उदाहरण दिले की शिंगणाला गाड्या उभ्या राहिल्या आणि घास चालले होते, सर्प पडला आणि त्या माणसाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. म्हणजे स्थळ, वेळ आणि काळ हे ज्या ठिकाणी घडलेले आहे, संत महात्म्यांनी रेखाटलेले आहे, त्या ठिकाणी ते घडायला जात असतं. उदाहरणार्थ घ्या, आपण मानव आहे, आपल्याला सर्व समजतंय की आता समोर काट्याचा फास पडलेला आहे, आपल्याला माहित आहे त्या काट्याच्या फासावरती पाय दिल्याच्या नंतर काटा हा भरणार आहे, तरी आपला पाय त्या ठिकाणी जातोय. समोर रशी आहे, रशी घेतल्याच्या नंतर गळफास घेतला, आपला प्राण जाणार आहे, तरी त्या ठिकाणी तो आपले हात त्या रशीकडे जात असतात. समोर विष आहे, विषाची बाटली घेतल्याच्या नंतर आपला प्राण जाणार आहे, हे सगळं माहित आहे, तरी आपण त्या बाटलीकडे आपल्या हात जातात. याला एकमेव कारण असतं ते म्हणजे आपले प्रारब्ध.
आपल्या प्रारब्धामध्ये जे लिहिलेलं असतं आणि ते चुकत नसतं, ते भोगावाच लागतं. हे मी स्वतः सांगत नाही, आपल्या बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. माऊलीने ज्ञानेश्वराच्या 11व्या अध्यायामध्ये 402 क्रमांकाचे भोगे आहे. म्हणून भोग्य त्रिशुलीने चुके, बुद्धी होणारा सारखी ठाके, माझ्या कपाळी पिटावे लोके ते लोटेले कार्य. बुद्धी जसं आपल्या प्रारब्धात होणार आहे तशी बुद्धी साह्य होती, तू अशा प्रकारे कर. आणि त्याप्रमाणे आपल्याला जीवनामध्ये ह्या घडामोडी होत असतात. आणि ह्या घडामोडी होत असतात म्हणजे आपलं आचरण असेल त्याप्रमाणे पुढे पाप पुण्य घडत असतं. जैसे असेल आचरण करेल तैसेच पाप पुण्य. मग आपलं आचरण आपण शुद्ध ठेवलं तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला शुद्ध भेटेल. यासाठी मनुष्याला मानव देह दिलेला आहे आणि महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून त्या मातेबद्दल जर बोलायचं म्हटलं, माझं हृदय व्यथित होत आहे, भरून आल्या. मुंबईला असताना 10-15 लाख रुपये त्या मुलांनी खर्च केला आणि ती माझ्या डोळ्यासमोरची घटना आहे. परंतु असो, ईश्वर आपल्यावरती काही घेत नसतो आणि ईश्वर त्याच्या पुढे आपलं कुणाचं काही चालत नाही. म्हणून अधिकचा वेळ मी ह्या ठिकाणी न घेता माझ्या अवदर गावच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, अवदर गावातील असणारे सेवाभावी संस्था यांच्या वतीनं, संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ खेड तालुका पश्चिम विभाग यांच्या वतीनं आणि मुंबई जेवण डबे वाहतूक मंडळ यांच्या वतीनं ईश्वराला प्रार्थना करतो, आपल्या चरणाचे लीन करून घे, लीन करून घे, लीन करून घे.
भावपूर्ण श्रद्धांजली प्राप्त आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं आपल्या भावना व्यक्त करतात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, जिल्हा परिषदेचे कार्यक्षम जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय बाबाजी शेठ काळे.
महाराजांच्या पवित्र परिसरामध्ये भीमा नदीच्या पवित्र तीरावर स्वर्गीय मातोश्री अखंड सौभाग्यवती सुनीता पंडित टाकळकर आणि स्वर्गीय मातोश्री बारकाबाई गणपत मेदगे या दोन मातांना अखेरचा निरोप देण्यासाठी आणि टाकळकर आणि मेदगे या दोन परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ, महिला भगिनी, अवदर ग्रामस्थ आणि टाकळकरवाडी ग्रामस्थ, तालुक्यातून आलेले सर्व कीर्तनकार आणि प्रवचनकार यांची नुकतीच जीवनावर आधारित वेगवेगळे दाखले देत प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनी उपस्थित आपणा सर्व माता पिता बंधू भगिनींच्या वतीनं सुनीताताई आणि बारकाबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आत्ताच सभाजी शेठ मेदगे सरपंच यांनी बारकाबाई मेदगे यांचा जीवनपट सांगण्याचं काम केलं. खेड तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये अवदर सारख्या ठिकाणी आपला प्रपंच नीटनेटका करत असताना शेतीच्या माध्यमातून असेल, आपल्या छोट्या मोठ्या दूध व्यवसायाच्या जोडधंद्यातून असेल, हे कुटुंब पुढे येत असताना आपली 2 मुलं असतील, 3 मुली असतील, खऱ्या अर्थानं आपल्या मुलांचा मुलींचा प्रपंच या ठिकाणी नीटनेटका करण्याचं काम केलं. आत्ताच्या कालावधीमध्ये त्यांचा एक नातू आपल्या राजगुरुनगर पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमन म्हणून आदर्शपणे काम करत आहे. कुटुंबातील सर्वच मंडळी घडवण्याचं काम या मातोश्रींनी केलं आणि वयाची 80 वर्ष पार करत ही माता असं तीव्र दुःख या ठिकाणी टाकळकर परिवाराला झालेलं आहे. कमी वयात एखादी व्यक्ती गेली आणि खऱ्या अर्थानं त्याचं दुःख त्या कुटुंबातील सर्वच मंडळींना असतं आणि त्या माध्यमातून सुनीताताईंनी 53 वर्ष या ठिकाणी त्यांना आयुष्याची मिळाली. 53 वर्षाच्या कालावधीमध्ये आपलं माहेर दावरे परिवार असेल, या ठिकाणी निवेदक म्हणून काम करणारे अमोल शेठ दावरे यांच्या त्या आत्या आणि सर्व दावरे परिवाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या माहेरचं नातंगोतं जपण्याचं काम उभ्या आयुष्यामध्ये करत असताना टाकळकर परिवारामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी आपले चिरंजीव गोविंद भाऊ असतील, तुषार भाऊ असतील, गाडगे परिवारात जावडीला दिलेली आपली कन्या रेश्मा असेल, आपल्या मुलांना मुलीला घडवण्याचं काम या ठिकाणी केलं. राजूशेठ टाकळकरांनी या मातेच्या बाबतीत, कुटुंबाच्या बाबतीत सांगितलं. अत्यंत कष्टातून पुढे जात असताना आज चांगले दिवस आले आणि ही माता खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यातून कमी वयात गेल्यामुळं टाकळकर परिवार असेल, त्याचबरोबर दावरे परिवार असेल, यांना या ठिकाणी दुःख झालेलं आहे. या दुःखात सहभागी होण्यासाठी आपण सर्वच मंडळी उपस्थित झालेला आहात. उपस्थित सर्वांच्या वतीनं, माझ्या काळे परिवाराच्या वतीनं, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी या दोन्ही मातांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रांगणामध्ये आहे आणि टाकळकर परिवाराचा अन्नप्रसाद टाकळकरवाडी या ठिकाणी आहे. सर्वांना विनंती, अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका आणि उपस्थित सर्वांना विनंती, सर्वांनी उभं राहा आणि प्रसाद देणाऱ्या महाराजांना विनंती, आपण आता सुरुवात करा.
पाठीमागे दर्शन घेऊन डाव्या हाताला प्रतिमा आहे, सगळ्यांनी प्रतिमेचं दर्शन घेऊन पुढे भोजनाची व्यवस्था दादांनी सांगितलेले, सगळ्यांनी हात जोडा. कार्यक्रमाची सांगत्या ठिकाणी प्रसादाने होते. आता विश्वात्मके देवे.